नमस्कार मित्रांनो, पाहूयात काजळमाया या मालिकेतील आरुषची खरी जीवन कहाणी. आरुषचं खरं नाव आहे अक्षय केळकर. अक्षय हा एक अभिनेता आणि मॉडेल आहे. अक्षयचा जन्म 16 मार्चला कळवा, ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. अक्षयची अंदाजे उंची आहे 5 फूट 8 इंच. अक्षयचं वजन आहे अंदाजे 68 किलो. अक्षयने सहकार विद्या प्रसारक मंडळ माध्यमिक विद्यालय, कळवा, ठाणे येथून शालेय शिक्षण पूर्ण केले. तसंच LS Raheja school of arts, Vandre येथून त्याने पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. अक्षयने कमर्शियल आर्ट्समध्ये पदवी घेतली आहे. अक्षयने 2013मध्ये बे दुणे दहा या मराठी मालिकेतून कबीर म्हणून पदार्पण केलं. त्यानंतर कलर्स मराठीवरील कमला या मालिकेत उदय देशपांडेंची भूमिका त्याने साकारली होती. 2016मध्ये त्याला कॉलेज कॅफे या चित्रपटात नायकाची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. त्याच वर्षी त्याने अवधूत गुप्ते यांच्या कान्हा या चित्रपटात देखील काम केलं आहे. अक्षय केळकर हा बिग बॉस मराठी सीझन 4मध्ये स्पर्धक म्हणून दिसला होता. तो बिग बॉस मराठी सीझन 4चा विजेता देखील झाला आहे. अक्षयचे वडील जयेंद्र केळकर, अक्षयची आई कल्पना केळकर. अक्षय हा विवाहित असून त्याच्या पत्नीचं नाव साधना काकटकर असं आहे. अक्षय हा एका एपिसोडसाठी अंदाजे 10,000 रुपये एवढं मानधन घेतो. अक्षय याचं वार्षिक उत्पन्न अंदाजे 30 ते 35 लाख एवढं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काजळमाया मालिकेतील आरुषची भूमिका कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.